भारतरत्न महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीच्या निमित्तानं सगळ्या देशातील बांधवांना खूप खूप शुभेच्छा देतो महात्मा आपल्यानं सगळ्या बांधवांना मी काय करतो तुम्हाला माहित आंबेडकर साहेबांच्या जयंतीच्या निमित्ताने शुभेच्छा तर तुम्हाला दिल्या माझे मी माझ्या मराठा समाजाच्या पोरांना सांगतो दारू सोडायचं हो <laughs> माझ्या सगळ्या भीमसैनिकांना पाव डॉक्टर <laughs> बाबासाहेब आंबेडकरांवरती सगळ्यांनावरती सगळे ज्ञान देतील आपण ते सगळे आत्मसात सुद्धा करू पण सैनिकाला माझी घेतली नंतर आपल्या समाजातले सुद्धा दारू पडतात <laughs> <laughs> आपली अस मराठ्यांची दलितांची मुसलमानांची त्याच्यामुळं दोन संदेशच माझ्याकडून तुमच्यासाठी मा महत्त्वाचे आहेत एक पहिले दारू सगळ्यांनी सोडायचे आणि दुसरं एक जीवानेला चांगल्या चांगली आपण तीन दिली चांगल्या साहेबांच्या जयंतीच्या निमित्तानं आपले शिक्षण झाले पाहिजे आपण मोठे झालो पाहिजे त्याबरोबर आपल्या जे काही परिवर्तन केलं पाहिजे नक्की आपण पाहिजे ते परिवर्तन सगळ्यांनी केलं पाहिजे मी एवढा संदेश देण्यासाठी आपल्यात उभा राहिलो आहे की आणि आम्ही या भारत देशाची सगळे जनता एकजीवानं राहू आपल्या लेकरांना नक्की न्याय मिळव आणि ज्या दिवशी आपण खऱ्या परिवर्तनाकडे जाऊ त्या दिवशी भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना ओळखी शंभर टक्के आनंद झालेला असतात पुन्हा एकदा या ओळणीच्या जयंतीच्या निमित्तानं सगळ्या आयोजकांचं एकाचं नाव घेण्यापेक्षा सगळ्या आयोजकांचं सगळ्या भीमसैनिकांचं मनापासून आभार मानतो आणि पुन्हा एकदा तुम्हाला शुभेच्छा देतो आणि थांबतो धन्यवाद जय भीम यश